कित्येक वर्षापासून एका स्वप्नांसाठी धडपड करणारी लाखो कुटुंब, प्रत्येकाचं हक्काचं आणि स्वप्नाचं घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. पण गरिबीमुळे मात्र कित्येकांच्या नशिबात हे स्वप्नच राहतं. पण आता हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी सरकार घेऊन आलंय रमाई घरकुल योजना. ही योजना गरीब, आर्थिकदृष्ट्या दुर्बल या कुटुंबासाठी आहे, जे स्वतःचं हक्काचं घर बनवू शकत नाही. या घरकुल योजनेमुळे nagpur स्थित रहाटेनगर टोली या दुर्बल भागातील रहिवासी सीमा हातगले यांचं स्वप्न पूर्ण झालं आणि त्यांना सुद्धा आपलं स्वतःचं हक्काचं घर मिळालं.
माझं नाव सीमा किशोर हातागले आहे. मी रहाटे नगर टोलीची आहे. आम्हाला वाटलं नव्हतं की आम्हाला घरकुल येणार आहे म्हणून. बरी ह्या दोन वर्षात आले. देवा भाऊने आमची खूप मदत केली घरकुलसाठी. आमच्या गावात मीटिंग झाली मॅडमची, तरी पण आम्हाला काही विश्वास नव्हता की होईन म्हणून. बरी झालं ते ह्या दोन वर्षात घरकुल आमचं वालं. हो, याच्या अगोदर बी आम्ही कागद भरली होती, पण आमचं झालं नाही. ह्या ह्या वेळेस झालेला आहे. दोन वर्ष झाले ह्या योजनेचा लाभ आम्हाला मिळालेला आहे. योजनेसाठी आम्हाला घर टॅक्स, मीटर बिल आणि आमच्या बँकेचं पुस्तक, आधार कार्ड, वोटिंग कार्ड ह्या कागद लागलेले आहे. राशन कार्ड ह्या कागद लागलेले आहे. आता आम्ही टिनाच्या घरात राहायचो, आता आम्हाला घरकुल योजना आली, आता आम्हाला खूप आनंद होतो, चांगलं लागतं. असं लागतं की आमचं बी एक स्वतःचं घर आहे पक्कं, असं वाटतं आम्हाला. आता चांगलं लागतं पहिल्या परत. आम्हाला अगोदर एक लाख रुपयाचा टप्पा आला आणि त्याच्यानंतर एक लाखाचा आला, दोन वेळा आला. त्यांना बी म्हणणं आहे की तुम्ही बी भरा, देवासाहेब तुमची बी मदत करीन, तुम्हाला बी घरकुल येणार. त्यांना बी सांगतो मी की भरा म्हणून शानी फॉर्म.
अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत राहणारं हे कुटुंब, जिथे ज्या घरात पाणी गळतं, जे एक झोपडी होती, पण ते आता झालेलं आहे एक गरिबांचं महल.
नमस्कार, मी सुकेशिनी तेलगोटे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण nagpur. समा समाजामधले जे दुर्बल वंचित घटक आहेत त्या दुर्बल वंचित घटकांना सामाजिक प्रवाहामध्ये आणण्याचं उत्तरदायित्व हे सामाजिक न्याय विभागाचं आहे. सामाजिक न्याय विभाग अतिशय महत्त्वपूर्ण योजना राबवते सर्व लोकांना सामाजिक प्रवाहामध्ये आणण्यासाठी. त्यामधल्या ज्या आमच्या योजना महत्त्वाच्या आहेत, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती आहे, रमाई घरकुल आहे, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आहे, विद्यार्थ्यांसाठी रेसिडेन्शियल स्कूल आहेत, नंतर जे महिला आहेत महिलांसाठी योजना आहेत, जे तरुण पिढी ज्यांना आपला व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी स्टँडअप मनी मार्जिन योजना आहे, जे आमचे वृद्ध आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी वयोश्री योजना आहे, त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी तीर्थदर्शन योजना आहे. अर्थातच समाजातल्या प्रत्येक घटकांसाठी सामाजिक न्याय विभाग काम करतं. या योजना सर्व समाजाच्या अंतिम घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व सदैव तत्पर आहोत आणि मी सर्वांना या निमित्तानं आवाहन करते आणि विनंती करते की आपण या सर्व घटना, या सर्व ज्या आपल्या आहेत स्कीम्स आहेत, या योजना आहेत, याच्यासाठी तुम्ही आमची जी वेबसाईट आहे S C S W डॉ nagpur डॉट इन यासाठी यावर आपण संपर्क साधावा. त्याचप्रमाणे सहाय्यक आयुक्त कार्यालय nagpur येथे संपर्क साधावा. आपल्याला सर्व बाबींची विस्तृत माहिती इथे मिळून जाईल. धन्यवाद.